नमस्कार मित्रांनो, तर आषाढ महिना चालू झाला की तळणीचे पदार्थ करण्यासाठी सुरुवात होते. तर आज आपण असाच पारंपरिक पदार्थ करणार आहोत. कढईमध्ये गूळ पाणी टाकून गूळ वितळेपर्यंत पाण्याला उकळून घ्यायचं आहे. नंतर गहू पिठामध्ये बेसन, मीठ, कुटून घेतलेली सोप, विलायची पूड, तेल हे सर्व टाकून एकजीव करायचं. नंतर यामध्ये जे गुळाचं पाणी तयार करून घेतलं होतं ते गाळून टाकायचं आहे आणि टाईट मळून घ्यायचं आहे. नंतर त्याचा गोळा करून कोरपाटावरती थोडं गहू पीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे त्यावरती चपाती चिटकणार नाही. चपाती लाटून घ्यायची आहे, सोबतच त्यावरती खसखससुद्धा टाकून घ्यायचं आहे. न जास्त पातळ न जास्त जाड साधारण चपाती लाटायची आहे. पातळ लाटली तर कडक होऊ शकतो, जाड लाटली तर वातड होऊ शकतो. लाटून झाल्यानंतर काजू कतलीच्या आकारामध्ये कापून घ्यायचे आहे आणि तेलामध्ये सोडून मस्त तळून घ्यायचे आहे. तर कापण्या वातड होऊ नये किंवा जास्त हार्ड होऊ नये याकरिता सविस्तर रेसिपीमध्ये सविस्तरपणे सांगितलं आहे. तर खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करून पाहू शकता, नक्की पहा. Thank you.